नमस्कार मित्रांनो, All Rounder Gadade Sir या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहतो पहा, दैनंदिन जीवनशैली बदलल्यामुळं प्लेटलेट कमी होणं किंवा पेशी कमी होणं, पेशी वाढणं हा आजार बऱ्याच लोकांना जनरली आता व्हायला लागलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण त्या आजारावरती नैसर्गिक उपचार कसे करायचे ह्याविषयी पाहणार आहोत. मित्रांनो, मी एक बकरीपाशी उभा आहे. मित्रांनो, ही जी बकरी आहे, ही बकरी आपल्याला माहिती आहे की दूध देते. हे दूध आपल्याला फक्त दूध देते एवढंच माहिती आहे, पण जर आपण समजा प्लेटलेट कमी झालेले असतील किंवा वाढलेले असतील आणि याच्यासाठी ही जी बकरी आहे, शक्यतो ही बकरी रानामध्ये फिरणारी असावी. ह्या बकरीचं दूध जर आपण 3 टाईम घेतलं, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ गरम करून, तर मित्रांनो आपला प्लेटलेट हा निश्चित विदाऊट औषधाचा हा जागेवरती येतो. आणि सांगण्याचा उद्देश असा की ह्या नॅचरल गोष्टीकडे आपण कधी लक्ष देत नाही आहे आणि ह्या गोष्टी आपण कराव्यात म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. जर आपल्याला कधी कोणाला असा प्रॉब्लेम वाटलाच तर फक्त ह्या बकरीचं दूध आपण 3 टाईम घ्यावं गरम करून. कारण हा जो मी अनुभव सांगतोय, एका पेशंटनी मला हा अनुभव सांगितलेला आहे की ज्यांनी त्या पेशंटनी त्या बकरीच्या दुधाचा उपयोग केलेला आहे आणि तो व्यक्ती रुग्ण हा काही न करता, दवाखान्यातला उपचार न घेता फक्त ह्या बकरीच्या दुधावरती त्याचा जो प्लेटलेट आहे किंवा पेशी कमी झालेल्या आहेत त्या जागेवर आलेल्या आहेत. आणि हा अनुभवातून मी तुम्हाला व्हिडिओ सांगतोय. माझा जर व्हिडिओ आवडलाच तर सर्वांना एक विनंती आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पाठवा, ज्याचा उपयोग गरजूंसाठी होईल. धन्यवाद.